झाल्याशिवाय राहणार. म्हटलं एवढं मोठं बलाढ्य रशिया, म्हटलं हे विघटन कसं होणार आहे? म्हटलं बाहेर कोण करणार नाही, ते आतलीच लोक करणार. आणि मग त्याला आम्ही असं कारण विचारली की त्याचे कारण काय? तर तो म्हटला रशियाने आतापर्यंत माणसाची जी मटेरियलिस्टिक साईड आहे त्या मटेरियलिस्टिक साईडला असणारा प्राधान्य दिलेलं आहे. त्या मटेरियलिस्टिक साईडमुळे त्याची ती भूक भागलेली आहे. तो आता त्या संदर्भातला सेल्फ सफिशियंट झालेला आहे. त्याची आता भूक दोन वेगळी, आणि त्याची ते म्हटलं दोन वेगळी भूक कुठला आहे तर बंद असलेले चर्च हे उघडे झाले पाहिजेत, आणि दुसरं काही प्रमाणात मला असणारं जगण्यासाठी शाश्वत म्हणून म्हणून माझी मालमत्ता असली. रशियाने तो म्हटलं या दोन गोष्टीला मार्ग काढला तर सोव्हिएट युनियन हे असणारं एकत्र राहील, याचा मार्ग काढला नाही तर सोव्हिएट युनियन ही एकत्र राहणार नाही असं आपल्याला दिसतंय. आणि गॉर्बाचेवच्या कालावधीमध्ये हा वाद प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढला आणि रशिया हे रशिया राहिलं नाही, म्हणजे सोव्हिएट युनियन हे सोव्हिएट युनियन राहिलं नाही तर विघटन झालं अशी असणारी परिस्थिती. म्हणजे दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या असं मी त्या ठिकाणी मानतो की तिथल्या माणसांची भूक ही बदलली. एक ज्याला इंग्रजीमध्ये मॉरॅलिटी आपण म्हणतो, त्या मॉरॅलिटीची भूक त्याची असताना वाढली होती, आणि दुसऱ्या बाजूला त्याला आपल्या स्वतःच्या कुटुंबाची शाश्वत म्हणून कुठेतरी थोडीशी मालमत्ता असली पाहिजे ही त्याची संकल्पना वाढली. आत्ताच्या असणाऱ्या फेसमध्ये आपण असणारा पाहिलं तर इथली फेस फार वेगळी आहे. बऱ्याच जणांना मी असं म्हणेन की बाबासाहेबांनी त्यांनी जो मसुदा संविधान समितीपुढे स्थापन सादर केला होता आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये संविधान समितीमध्ये त्यांनी असा एक मुद्दा आणण्याचा प्रयत्न केला आणि तो म्हणजे की देशाची अर्थव्यवस्था ही येणाऱ्या सरकारवरती अवलंबून राहण्यापेक्षा ती संविधानाचा एक भाग झाला पाहिजे अशी असणारी परिस्थिती. संविधानाचा एक भाग झाला पाहिजे होता. माझ्या अंदाजानं बाबासाहेबांच्या असताना लक्षात आलं होतं की उद्याचं येणारं जग हे अर्थव्यवस्थेच्या अवतीभोवती फिरणार आहे आणि उद्याचं जग हे आर्थिक आर्थिक अवतीभोवती फिरणार असेल तर नव्या पद्धतीचा असणारा युद्ध ही सुरुवात होणार आहे की जे आता आपल्याला ट्रम्पच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिसते. टॅरिफ हा त्याच्यातला असणारा हत्यार त्यांनी केला. टॅरिफच्या मार्फत देशाच्या आर्थिक व्यवस्थेवरती नियंत्रण ठेवणं किंवा घुसणं हा भाग सुरुवात झाली. तो भाग आपण सोडून देऊ, मी फक्त मुद्दा चर्चेसाठीच घेतला होता. आत्ताचा असणारा जो आहे, जो बदल आपण आणलेला आहे, या बदलाला स्थिरता आपण दिली नाही, स्टेबिलिटी आपण दिली नाही आणि ती ही स्टेबिलिटी ही आर्थिक स्टेबिलिटी आपण जोपर्यंत देत नाही तोपर्यंत जे सामाजिक आणि इतर क्षेत्रामधले जे बदल आलेले आहेत त्याला तुम्ही सस्टेन करू शकत नाही, म्हणजे ते टिकू शकत नाही अशी असणारी परिस्थिती. म्हणून आत्ताचं असणारं जे जग आहे हे सगळं जग आर्थिक अवतीभोवती त्या ठिकाणी असणारं फिरतंय आणि त्या आर्थिक अवतीभोवती फिरत असताना नव्यानं विचार मांडणं ही गरजेची असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि नव्यानं विचार मांडायचे असेल तर मग पुन्हा जुनी पद्धत येते का याचा असताना आपण विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि ते म्हणजे की अर्थव्यवस्था ही फक्त काही माणसांच्या हातामध्ये आणि उरलेले फक्त त्यांचे गुलाम अशी असणारी परिस्थिती आहे, किंवा या देशातली असणारी उत्पादन साधनं ही अनेक लोकांच्या हातामध्ये कशी देता येतील याची मांडणी करणं ही गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
घोषणाबाजीचं युद्ध, शिवराळपणाचं युद्ध ही संपलं, त्याला आता जागा नाही. लोकांना बदल पाहिजे आणि लोकांना बदल पाहिजे असेल तर त्या त्या काळामधला असणारा बदल हा सगळ्यात महत्त्वाचा असं मी त्या ठिकाणी मानतो. मी इथे आम्ही जमिनीचा लढा दिला, आमच्या अगोदरही जमिनीचा लढा झाला नाही असं नाही. पस्तीस लाख लोक सेहेचाळीस सत्तेचाळीस सहासष्ट सदुसष्ट मध्ये जेलमध्ये गेली, सहा सहा महिने राहिले, पण त्यांनी त्यांचा ताबा सोडला. आज त्यांच्या असणाऱ्या नावावर झालं. एक पिढी मी असं म्हणेन आर्थिक दृष्टिकोनातून पूर्णपणे असं म्हणणार नाही, पण पन्नास टक्के आर्थिक दृष्टिकोनातून स्टेबल झाली आणि ती आमच्या चळवळीचा कणा झाला हे आपण असताना लक्षात घ्या. तो कणा झाला. आज असताना तो कणा राहिलेला नाही, कारण का तो आता व्यवस्थेच्या चक्रामध्ये तो पूर्णपणे मिसळून गेलेला आहे अशी असणारी परिस्थिती आहे. त्याचं नाविन्य संपलेलं आहे. आत्ता जे काही मांडायचं असेल तर लोकांच्या गरजा आणि मानसिकता लक्षात घेत असताना तो आर्थिक दृष्टिकोनातून सुरक्षित कसा राहील याच्या तो विवेचनेमध्ये आहे. मग तो आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल, तो एम्प्लॉयमेंटच्या दृष्टिकोनातून असेल किंवा साधनांच्या दृष्टिकोनातून असेल, हे जोपर्यंत आपण मांडत नाही तोपर्यंत या व्यवस्थेमध्ये एक वर्ग नेहमी कायम राहणार आहे हे आपण लक्षात घ्या. रेव्होल्युशन अँड काउंटर रेव्होल्युशन याच्यामधनं वाचून माझ्या असणारं जे काही लक्षात आलेलं आहे, गेली अनेक कालावधीमध्ये एक वर्ग असा राहिलेला आहे की जो बदलायला मागणारच नाही, त्याची नावं बदलत जातील पण तो विचार घेऊन जाणारा तो पुढे राहणार. ज्या ज्या वेळेस चळवळीच्या दृष्टीमध्ये विचारांचा हॉलोनेस येईल, म्हणजे पोकळपणा येईल, त्या त्यावेळेस हा पोकळपणा भरून काढणारा जो आहे हा परंपरेनं नेहमीच उभा राहील आणि तो उभा राहिला की तो पुन्हा बदलाच्या ज्या चळवळी आहेत त्या बदलाच्या चळवळीचा बळी घेतो अशी असणारी परिस्थिती आहे आणि स्वतःला टिकवण्याचा भाग त्या ठिकाणी करत असतो. मी असं म्हणेन की इतिहास हा नेहमी डोळ्यासमोर पाहिजे, का त्या इतिहासामुळेच आपण असणाऱ्या काही गोष्टी समजू शकतो आणि समजल्यानंतर निर्णय घेण्याची असणारी क्षमता येते अशी असणारी परिस्थिती आहे. शांताराम पंदिरे असतील, मंगल असेल, धनाजी आहेत, त्याच्याचबरोबर असणाऱ्या इतर टीम आहे, नाशिकचे असणारे आहेत, अंजली आहेत, या सगळ्यांनी जी काही मेहनत करून हा दस्तावेज तयार केला. आम्हाला काही लिहिण्याची सवय नाही, कधीतरी चार पाच वेळा फोन आला तर एखादा आर्टिकल लिहिलं ते लिहिलं, नाही तर टेलिफोनवरनं बाबा तू डिक्टेट, मी डिक्टेट करतो, तू लिहिणार असेल तर बघ, अशी आमची सगळ्यांची असणारी मेंटॅलिटी आहे. अशा असणाऱ्या कालावधीमध्ये शांताराम यांनी असणारे सगळा दस्तावेज मी असं म्हणतो, म्हणजे डाव्यांबरोबर आमच्या झालेल्या बैठका, त्याच्यानंतर इतर त्याच्यापेक्षा अधिक डावे होते त्यांच्याबरोबर झालेल्या असणाऱ्या बैठका, त्याचा असणारा एक दस्तावेज जो आहे तो निर्माण केला, त्याला जतनही करून ठेवलं आणि आज त्याच असणाऱ्या मटेरियलमधून आठवणी या ज्या आहेत त्यातून एक इतिहास काढणं हा त्याच्यातला भाग असं मी त्या ठिकाणी मानतो. मी दोन गोष्टींचा असताना इथे उल्लेख फक्त करणार आहे. मला अनेक जण त्यावेळेस विचारत होते की नाशिक ते मुंबई हा तुम्ही लॉंग मार्च का काढला, आणि मी त्याचं कधीच उत्तर देत नाही, कारण ते माझं भांडवल होतं असं मी त्या ठिकाणी म्हणतो. नामांतराचा असताना अख्खा लढा मी जवळून बघितला, अनुभवला होता, भागही होता. शेवटचा मोर्चा जो आहे नामांतराचा जो आहे तो आम्ही पंधरा जण होतो.
याचा असणारा शोध आपण घेतला पाहिजे आणि त्याचं उत्तर आपण शोधलं पाहिजे. मोर्चा व्हायलेंट असो नसो, अर्धा तास मोर्चा होऊ द्यायचा आणि की त्या लाठीचार्जलाच लोक घाबरतात. आणि ते म्हटले दुसरं काही करा तुम्ही, असं मोर्चा सांगू नका. आणि मग लक्षात आलं की ही भीती जोपर्यंत आपण घालवत नाही, ही भीती आपण जोपर्यंत घालवत नाही तोपर्यंत लोक आंदोलनामध्ये पुन्हा येत. ते औरंगाबादमध्ये होते, असे कार्य अनेक कार्यकर्ते आम्ही घेऊन बसलो आणि त्यांच्या पुढे मी असं मांडलं, प्रश्न होता अतिक्रमण जमिनीचा प्रश्न कमी होता. अतिक्रमण जमिनीचा प्रश्न हा असणारा धुळे, नंदुरबार.